तर भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री बदललेत. पंकज भोयर आता भंडाऱ्याचे नवीन पालकमंत्री आहेत. संजय सावकारे यांच्याविषयी स्थानिक तक्रारी आल्यात आणि त्यावरून बदल झालाय का अशी ही चर्चा आहे. संजय सावकारेंवरती बुलढाणा जिल्ह्याचे सहपालकमंत्री म्हणून आता जबाबदारी देण्यात आली आहे. त्यामुळे संजय सावकारे यांचं डिमोशन, तर दुसरीकडे मात्र पंकज भोयर यांचं प्रमोशन असं चित्र सध्या बुलढाण्यामध्ये पाहायला मिळत आहे. तर सध्या आपण बघतोय भंडाऱ्यामध्ये पालकमंत्री बदलण्यात आलेले आहेत. ही पालकमंत्री बदलण्याची काही कारणं सुद्धा सांगितली जात आहेत. या सावकारेंविषयी काही तक्रारी आलेल्या होत्या आणि या तक्रारीनंतरच हे बदल करण्यात आलेले आहेत अशी माहिती सुद्धा सध्या समोर येते. मात्र हे बदल करण्यामागचं प्रमुख कारण काय हे मात्र जाणून घेणं गरजेचं असणार आहे. पालकमंत्री सावकारे हे पूर्णपणे उपलब्ध नसायचे. अर्थातच पालकमंत्री हा जिल्ह्यात असणं, जिल्ह्यातल्या समस्यांसंदर्भात त्यांना आवाज उठवणं ह्या सगळ्या मुद्द्यांवरती स्थानिकांच्या अनेक तक्रारी होत्या. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात नेमके हे बदल का झालेले आहेत, पालकमंत्री का बदललाय. पालकमंत्री सावकारे म्हणून ते पूर्ण काळ उपलब्ध नसायचे, तर पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी ते भंडाऱ्यामध्ये यायचे. केवळ दोनच दिवस ते इथे दाखल असायचे. भंडाऱ्यातील पूर परिस्थितीनंतरही ते भंडाऱ्यामध्ये आले नाहीत. तर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांमध्ये पालकमंत्र्यांविरोधात अनेक तक्रारी आहेत. तर आता आपण बघतोय हा बदल करण्यात आलेला आहे. भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री हे बदललेले आहेत आणि सावकारे जे आहेत त्यांना आता बुलढाणा जिल्ह्याचे सहपालकमंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे. आमचे प्रतिनिधी आहेत अभय भुते, यांच्याशी या संदर्भात बोलणार आहोत. अभय, जी काही कारणं दिली जात आहेत त्या कारणांमध्ये किती तथ्य आहे आणि खरंच हे प्रमोशन डिमोशन यामागे काही वेगळं राजकारण?
हो मॅडम, नक्कीच. यामध्ये का सोमवारला रात्रीच हा शासन निर्णय जारी झालेला आहे आणि यामध्ये जे आहेत पंकज भोयर हे आता जिल्ह्याचे नवे पालकमंत्री म्हणून झालेले आहेत. मात्र जे आहेत सावकारे यांचं डिमोशन झाल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहेत. मात्र यावरही म्हणजे माहिती काढली असता एक प्रशासकीय बदली आहे किंवा एक काही कारण आहे असं काही समोर आलेलं नेमकं नाही. मात्र या निर्णयामुळे राजकीय वर्तुळांच्या ज्या भुवया आहेत ह्या उंचवल्या असून संजय सावकारे यांचे डिमोशन का करण्यात आले आता हे चर्चा सध्या रंगलेली आहेत.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी अभय.